नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस होणार आजपासून. पाहूयात सविस्तर अपडेट्स या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रात पुन्हा एकदा ढगाळ वातावरण दिसून येत आहे आणि या आठवड्यात राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे. म्हणजेच आजपासून धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह आणि भागात हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांमध्ये काही भागात हलका पाऊस पडू शकतो. तर उष्णतेच्या लाटेचा इशारा त्याबरोबरच अकोला, चंद्रपूर, वर्धा, सोलापूर या जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. तर मंगळवारी कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे? तर मित्रांनो, मंगळवारी गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पुढील काही दिवस विदर्भ आणि मराठवाड्यात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा व हवामान अंदाजाने वर्तवलेला आहे. तरी मित्रांनो, अंदाजानुसार जरी आपण आपल्या जे काय अपडेट आहे अजून तुम्हाला पोहोचली असेल आणि पुढचे अपडेट जर जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ जो आहे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.